बोलतोयस?
Hello guys, welcome back to my channel. आता माझ्या पप्पांनी घरी बोलवलंय. आता सगळ्यांच्या सुट्ट्या लागल्या. आता मी 15 दिवस इथं राहिलो होतो आणि परत आज जातोय. आणि माझे मित्र आहे ना, बॅडमिंटन, स्विमिंग मी करत होतो माझ्या मित्रांसोबत. गुरुजी गुरुजी तुम्हाला ते लॉक
पहलगाम हल्ल्यामुळे भारत पाकिस्तानचे संबंध ताणले.
ते गेम खेळत होतो.
पाकिस्तानच्या तुरुंगात असलेल्या भारतीय मच्छीमारांचं कुटुंबीय चिंतेत.
आणि मला त्यांचं दोनच नाव माहिती आहे.
भारताचे 193 मच्छीमार पाकिस्तानच्या तुरुंगात.
अजून खूप मित्र माझे, पिहू, गोलू,
193 मध्ये 18 मच्छीमार
हं.
ते खूप.
महाराष्ट्रातले असल्याची माहिती.
ते तुझे बेस्ट फ्रेंड आहे का?
हा, ते गोलू तर काय सांगू, किती हसतो हसतो, खूप हसतो, खूप खूप, म्हणजे खूप, म्हणजे आम्हाला पण हसवतो.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय लष्कराकडून कारवाई. किश्तवाड जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी भारतीय लष्कराची छापेमारी.
हां.
म्हणजे माझ्यासारखे ते, त्याचे केस हितपर्यंत आहे, म्हणजे असे खाली कसे असतात
पाकिस्तानातल्या 5 लाखांपेक्षा जास्त मुली भारतात लग्न करून दाखल. भाजप खासदार शशिकांत
हां.
तसे.
आत घुसलेल्या या शत्रूंसोबत लढायचं कसं?
त्याची एक बहीण पण आहे.
ट्विट करत.
तिचं नाव पिहू आहे का?
हा. आणि खूप जण माझ्या खेळायला.
पहलगाम हल्ल्यानंतर परतीच्या प्रवासासाठी पर्यटकांकडून साधा भाड्याने जागा विमान
एक दिवस मी क्रिकेट पण खेळत होतो.
त्या नेटमध्ये का?
कंपन्यांकडून अपघात
नाही, छोट्या मुलांसोबत.
अच्छा, जमलं तुला?
अरुणाचल प्रदेशात तीन दहशतवाद्यांना कंठस्नान.
हा, मी असं चक्के पर चक्का मार.
छक्के पे छक्का.
प्रदेशातील लोंगडिंग जिल्ह्यातील हल्ल्यात चकमक.
चौके पे चौका नहीं मारा.
खूप मारले, 6 7 6 5 4
ASCM गटाचे तीन दहशतवादी ठार. दहशतवाद्यांकडून चार शस्त्र.
हं. मग तुमची टीम जिंकली का हरलात तुम्ही?
एवढं मारलं मी.
तेलंगणा छत्तीसगडच्या सीमेवर 4 दिवसात 28 नक्षलवाद्यांचा खात्मा.
ए म्हणजे त्यांनी मला
करेगुट्टा टेकडीवर गेल्या 5 दिवसांपासून दरोडा, एक जवानाचा.
किती नंबर आणले?
पण तुमची टीम जिंकली होती का?
100,000 100,000 बॅटनी बॅटिंग करत होतो.
2.ला मोठ्या बातम्या.
हां. आणि मग तुला आता ते बॅडमिंटन जमतं?
पाकिस्तानी नागरिकांच्या व्हिसाची मुदत संपली.
हा, जमतं.
भारतात थांबलेल्या पाक नागरिकांना 3 वर्ष
ते एक तुटली ना बॅट तुझी?
हम्म.
तुरुंगवासासह 3 लाखांचा दंड.
पण ना मला थोडं थोडं
मग पप्पांना सांग.
अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत 521 पाकिस्तानी
जमतं. ते असं म्हणजे खूप जड येते, त्याला वरती फेकलं ना तर ते माझं लक्ष खाली येतं.
हां.
आणि मामाचं पण केवढं मोठं आहे
आज दिल्लीत भारत आणि फ्रान्समध्ये एका महत्वाच्या संरक्षण करारावर स्वाक्षरी
काय?
एवढं बॅडमिंटन.
होणार. दोन्ही देश राफेल सारखे लढाऊ
बॅडमिंटन.
एवढं कडक आहे ना, त्याच्या आतमधली ती रिंग आहे ना, त्याला आपण तोडू पण नाही शकत.
विमानांच्या खरेदीसाठी 63,000 कोटी रुपयांचा करार.
हां, ते तशीच कडक पाहिजे असते ना.
कडक असले असते ना तर जोरात निघलं असतं.
बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी.
आणि ते फुल आहे ना, वरतून असं खाली येतं तुझ्याजवळ कॉक, ते कसं येतं बरं?
युनुस यांच्यावर हिंदू आणि आवामी कार्यकर्त्यांच्या हत्येचा आरोप.
खाली असं डाऊन होतो तेव्हा
हां.
पहलगाम हल्ल्यानंतर मुंबई पोलिसांचं ऑपरेशन ऑल आउट.
मग तेव्हा ते कसं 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 येतं? काल तू रात्री काय काय
आणि
ठिकाणी पोलिसांकडून छापेमारी.
सांगत होता मला?
पोलिसांनी घसरण विशेष आयुक्त भारती यांच्यासह सर्व पोलीस ठाण्यातील 74 जणांचा सहभाग.
आणि आहे ना, ते असं माझी मम्मी मी खेळती, ते अशी वरतून टाकते ना, तसं म्हणजे वरतून आलं ना, खूप वरतून, तर मस्त दिसत.
मुंबईतील हॉटेल्स, लॉज आणि गेस्ट हाऊसची तपासणी. पहलगाम हल्ल्यानंतर पुणे रेल्वे स्थानकात सुरक्षा यंत्रणा
कसं?
खूप मस्त दिसतं.
अलर्टवर. पुणे स्थानकावर मल्टीफंक्शन स्थानकावर 24 तास सुरक्षा यंत्रणांची
शूटिंग पण काढायची होती, पण
हां.
कसरत असणार
फोन तर मम्मी जवळ होता. मग ते मी बोललो जाऊ दे.
रत्नागिरीत पाकिस्तानी नागरिकांची पडताळणी सुरू. रत्नागिरी जिल्ह्यात तीन पाकिस्तानी महिला
नेक्स्ट टाइम.
तर नेक्स्ट टाइम परत मी येईन, मी परत व्हिडिओ करेन.
आढळल्याचं माहिती. महिलांना ताबडतोब तिघींचाही भारतीय.
लाइक, सब्सक्राइब, कमेंट्स में बताना मेरा वीडियो कैसा लगा और बाय.
महायुतीतील दोन मंत्र्यांमध्ये जुंपली. गृहमंत्री फडणवीस आहेत.
परत येणार.
लोकांनी लक्षात योगेश कदमांचं नाव न घेता माझ्या मतदारसंघात येऊन.
परत येणार.